श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, बाळा, आज तू कोणत्या रूपात माझी पूजा अर्चना केली आहेस ती माझ्यापर्यंत आलेली आहे. बरं का, तुझी काही आमच्यासाठी सेवा केलेली आहे बाळा, ती सर्व प्रार्थना तुझी मान्य झालेली आहे. स्वतः देवाने ती स्वीकार केली आहे, मान्य झाली आहे. स्वतः देवाने ती स्वीकार केली आहे. तेव्हा खूप मोठे आशीर्वाद देऊन हा संदेश मी तुझ्याकडे पाठवत आहे. बाळा, तुझ्याकडे आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. या बातमीची तू खूप दिवसापासून वाट पाहिली आहेस. ती बातमी आता लवकरच तुला ऐकायला मिळणार आहे. तू खूप दिवसापासून याची प्रतीक्षा करीत होतास. ती प्रतीक्षा आता पूर्ण होणार आहे. ती तुझी परीक्षा आता पूर्ण होणार आहे. आता माझ्या प्रिय बाळा, तुला या संदेशाद्वारे मार्गदर्शन करीत आहे, त्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश तू पूर्ण ऐक बाळा. हा संदेशाद्वारे तुला योग्य मार्गदर्शन मी पुरवत आहे. त्यामुळे माझ्याशी आज्ञा आहे की एकही क्षण न गमावता तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. बाळा, आम्ही तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. देवाच्या ईश्वराच्या भक्तीत तू किती दंग आहेस आणि किती गुंग असतोस हे आम्ही तर पाहतच आहोत. म्हणूनच हा चमत्कारिक दैवी संदेश मी तुझ्याकडे पाठवत आहे. बाळा, जर का तू हा अद्भुत संदेश पूर्ण ऐकलं तर तो भाग्यवान ठरशील, कारण देवाने ईश्वराने तुला भाग्यवान बनवण्यासाठी ठरवले आहे. तुझ्या खूप मोठ्या योजना स्वतः देव आयोजित करत आहे. बाळा, या संदेशाद्वारे तुला तुझ्या प्रगतीचे मार्ग मिळणार आहेत. त्यासाठी ही देवाची योजना तू ऐक आणि हा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. देवाची काय आज्ञा आहे आणि ती तू ऐक. बाळा, तुझा माझ्यावर विश्वास नाही का रे? आहे ना, तर मग तू झुरत चिंता करत का बसतोस? तर असे न करता तू मला हाक मार, मी कायम तुझ्या पाठीशी आहे.
तुझ्या मार्गदर्शनासाठी, तुला पुढे नेण्यासाठी जी योजना तू ठरवली आहेस ती पूर्ण करण्यासाठी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण, प्रत्येक स्वप्न पूर्ण सत्यात उतरायला होय होय हवे रे, आणि ते आता लवकरच उतरणार आहे. माझ्या बाळा, तू पूर्ण विश्वास माझ्यावर ठेवू शकतोस. तुझे माझ्यावर विश्वास, भक्ती, श्रद्धा आहे ना, तर मग तू घाबरू नकोस, चिंता करू नकोस. तू किती श्रद्धेने आमचे नामस्मरण करतो, आमची धावा करतो हे आम्ही जाणतो, बघतो. अरे बाळा, कधी कधी तू काही गोष्टी कोणाला सांगू शकत नाही. आपले मन मोकळे तू कोणासमोरच करू शकत नाही, व्यक्त कोणासमोरच होऊ शकत नाही. अशा वेळी तू आमच्याकडे मन मोकळे कर, आम्हाला तुझी सर्व दुःख सांग, तुझी सर्व चिंता आता मी स्वतः दूर करणार आहे. बाळा, स्वामी स्वतः तुमच्या आयुष्यात आले आहेत तुमचे दुःख हरवण्यासाठी, तुम्हाला दुःखातून तारण्यासाठी. फक्त स्वामी भक्ती करा. तुम्ही काय करा? स्वामी भक्ती आणि स्वामीवरती सर्व काही निशंक सोपवा. सहमत असाल तर माझा देव माझ्यासोबत आहे असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, कोणतीही काळजी तू करू नकोस, आपल्या मनात ठेवू नकोस. तुला जे काही हवे आहे ते आमच्याकडे बिनधास्तपणे माग. बाळा, जीवनात कितीही मोठे प्रसंग आले तरी तू स्थिर राहा. बरं का, स्थिर मनातच तुला माझे प्रतिबिंब दिसेल, अस्थिर असेल तर दिसणार नाही. अरे बाळा, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून तू भरपूर काही मिळवले आहेस. कधी कधी तुला समोरच्याकडून अपमानाचे कडू घोटही घ्यावे लागले आहेत, पण त्यातून सावरण्याचे बळ मी तुला देत आहे. बाळा, होय रे बाळा, हे जीवन खूपच कठीण आहे असे तुला वाटते, पण नियमितपणे नामस्मरणामुळे तुझ्या जीवनात तुला सोप्या अडचणी देखील वाटतील. सर्व गोष्टी सहज होतील. खूप असामान्य गोष्टीसुद्धा तू ओळखशील, सहजपणे मिळवशील. बाळा, जेव्हा जेवढा त्रास होईल तेवढा तू नामस्मरणावर भर दे. सहमत असाल तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
असे टाईप करा. मला माहिती आहे बाळा, रोजच्या धावपळीत तुला अजिबात वेळ मिळत नाही. मी असे म्हणत नाही की तू दररोज माझ्या मठात ये, माझ्या पायाशी बस किंवा मा घरातही तू माझे नाव घे. तू जिथे असशील, जशा परिस्थितीत असशील तेथे सुद्धा माझे ध्यान नामस्मरण तू करू शकतोस. तिथेच तशाच अवस्थेतही तू मला मिळवू शकतोस. बाळा कर, मला तू विसरू नकोस. अरे बाळा, तू तुझे कर्म करत नाहीस, आमचे नामस्मरण करत राहा, आमचे नाव नामस्मरण कर. जेव्हा तुला अडचणी संकटे येतील तेव्हा तू नामस्मरण कर, ते आपोआप दूर जाताना तुला दिसतील. कारण माझा आशीर्वाद प्रत्येक वेळी तुझ्यासोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. तुझा फक्त माझ्यावर विश्वास राहू दे. तू तुझे कर्म हे चांगले कर. देव म्हणतो बाळा, लबाड आणि धूर्त लोकांपासून तू चार हात लांब राहा, कारण अशी लोक खूप कपटी असतात रे. अशांकडून तुझी फसवणूक होणार नाही याची दक्षता तू घे. माझ्या प्रिय बाळा, तुला सांभाळण्यासाठी आम्ही आहोतच, पण तुझी दृष्टीसुद्धा तू चांगली ठेव आणि अशी कपटी लोक, स्वार्थी लोक ओळखायला शिक. आपला वापर कोणी करून घेता कामा नये. बाळा, तुझे तू सत्कर्म करत राहा. चांगल्या लोकांसाठी तुला जेवढे चांगले करता येईल तेवढे चांगले कर. वाईट कृत्य करणारे, खोटे बोलणारे, धूर्त कपटी लोकांना सांभाळून राहा बरं का. देव म्हणतो बाळा, तुझ्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे. खूप भरपूर प्रमाणात यश, पैसा, आनंद आता तुझे दिशेने येत आहे तुझी. तेव्हा तू त्या सुखाच्या दरवाजाकडे वळ आणि तुझ्या आयुष्यात येत असलेल्या सुखाचे व आनंदाचे स्वागत कर, स्वीकार कर त्या आनंदाला आणि मिठीत कवटाळून घे. सर्व काही तू तुझ्या जीवनातल्या अडचणी संपवून टाकशील. सदैव काळाशी तू खुश राहा, आनंदी राहा, अशीच देवाची इच्छा आहे. बाळा, ईश्वर तुला जे मार्गदर्शन करत आहे त्या मार्गावर तू चालत राहा. आणि देव म्हणतो बाळा, तुझी प्रगती, तुझी इच्छा, तुझे प्रयत्न पाहून देव स्वतः तुझ्याकडे खूप संधी पाठवत आहे. तेव्हा त्या संधीचा उपयोग तू तुझ्या जीवनात परिपूर्ण कर, संधीचं सोनं कर. तू जर बा बाळा आणि संधीचं सोनं तू करून दाखव, यासाठी देवही तुला नक्कीच मदत करणार आहेत.
देव तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतो, जेव्हा भक्तिभावाने आम्हाला तू हाक मारतोस, तुझ्या संघर्षाचे, मेहनतीचे, कष्टाचे फळ तुला नक्कीच मिळते, कारण माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर देवाचे आशीर्वाद हवे असतील, स्वामींचे मार्गदर्शन हवे असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी सेवा अखंड करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नक्की शेअर करत राहील. धन्यवाद. सर्वांनी माझ्यासोबत बोला. ओ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.